हॅलो मंडळी, नमस्कार. तर आज आपण मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आज. तर आपण आज मांडणार आहोत देवीची पूजा. यंदाचं वर्ष चार गुरुवार आलेले आहेत, म्हणून आपण देवीच्या स्थापना करू. तर आज मी देव वगैरे पुसलेले आहेत सर्व, बघू शकता तुम्ही माझा देवारा. आणि पूजा मांडायची आपली तयारी करणार आहोत. तर त्यासाठी सामान वगैरे मी काल आणून ठेवलं आहे. आणि आता लागणार आहे आपल्याला दुर्वा. दुर्वा पण आणलेला आहे मस्त सकाळीच. आणि हा बघा आणून ठेवलेला आहे. आणि पाच पानं लागतात, ती आपण आणायला जाणार आहोत. आमचं झाड तुटलं का काय? तर आपण आता पाच पानं आणायला जाऊ आमच्या झाडामध्ये. फळांची झाडं आहेत, नारळाची झाडं, फळांची झाडं आणि पाच पाने आंब्याचे सुद्धा आणून ठेवू. बघू शकता आमच्याकडे कसा वातावरण मस्त सुंदर आहे. आज गुरुवार आहे म्हणून आज मस्त वाटते, एकदम असं वाटते की आज देवी आपल्या जवळच आहे, महालक्ष्मी माता. तर आपण पाच पाने आणायला चाललो आहोत. आपल्याला पाच पाने आणायचे आहेत. चप्पल घालते मी. चला, आमची मेंढरं बघू शकता तुम्ही कशी मस्त. शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. चला, तर आहे आमचा आहे मोठा असा शंभू. तर आपण पाच पाने घेणार आहोत. आमची झाडे बघू शकता तुम्ही इथे. शंभो शंकरा, आपल्याला फुलं सुद्धा भेटलेले आहेत इथं. आज मस्त जास्वंदीचा फूल आहे, दुसरं आहे नाही. चला, तर आपल्याला जास्वंदीचं फूल भेटलेलं आहे देवीसाठी.
आणि आपण एक जांभळाचं पान घेऊया. कवलाचंच पान मस्त भेटलेलं आहे. आणि अजून पाहिजेत तर आपण अजून दुसरं काय, आपल्याला एक पान भेटलेलं आहे. कोपऱ्यातून असे जाऊ झाडामधून. आणि हे आहे सीताफळ रामफळाचं पान. तर हा हे रामफळाचं पान आहे. अजून दोन झाले ना, अजून आपल्याला सीताफळाचं पान घ्यायचं आहे. हम्म तर इथं सीताफळाचं झाड सुद्धा आहे मस्त. त्याचं पण एक आपल्याला मस्त प्या पान घेऊ. हे सीताफळाचं पान आणि दोन तीन झाले. आणि इथं आंब्याची पानं सुद्धा आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे मस्त आहेत पानं आपले. एक दोन झाले ना, दोन आंब्याची पानं घेतलेले आहेत. आणि इथं पेरू आहे, पेरूचं झाड. आणि आपलं मस्त कवळच बघूया. आंब्याचं पान आणि पेरूचं पान झाले पाच. चला तर आपण पाच पानं तोडलेले आहेत. मस्त त्यांना धुवून घ्या. टाकीत धुवून घेते, धुवायला नको. चला पानं पण धुतलेले आहेत आपले. आणि इथून आता जाऊया. तर पाहू शकता आमची विहीर, आमच्या पंचायतची विहीर आहे, आमचीच आहे, आमचीच झाली त्यात. चल आपण चला तर आपण आता आपले महालक्ष्मीचे व्रत चालू झालेले आहे. तर आपण आज गुरुवार पुंजू. अरे माऊली गौरी गौरी, ही पहा आमची गौरी आहे, मस्त बसले शांतपणे. आमच्या माऊलीची पिल पिल्लू आहे ते. चला तर आपण आलेलो आहोत आपल्या घरामध्ये. मी चप्पल काढते हा.
तर आपले आपण आता महालक्ष्मीचे व्रत मांडू. आज गुरुवार आहे, असं खूप आनंद वाटते की खरंच देवीचा काय तो क्षण म्हणजे महिना मस्त एकदम आनंदित जातो. हातात काही असो की नसो, देवी सांगतात की तू मांड, तुम्ही मांडा, मी तुमच्या पाठीशी आहे. तर आपली तयारी झालेली आहे. सामान वगैरे आपले जमा केलेलं आहे. आपण आज मांडू आहे आपले सर्व. मंडळी, आपण इथं रांगोळी काढूया. आपल्याला काही मोठी रांगोळी चांगली येत नाही, तरी पण कशी बशी काढायची. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ओम गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. मला काही एवढी खास रांगोळी येत नाही, पण सासर मार्ग आपले कशी तरी बनवू. चला, तर आपली रांगोळी तयारी झालेली आहे. साधी सुधी रांगोळी आणि त्याच्यात आपले हळद कुंकू करू. पिशवी पकड, पिशवी पिशवी पकड. तर हा आपला पाट आहे. हा आपला तर पाट बसतो का बरं?
हा आपला पाट. तर पण त्याच्यावर आता वर्तुळाकार तांदूळ रचूया.
पप्पा बोला रे, पप्पा बोला रे.
पाटावर पाटावर बसवू ना, पाटावर तरी हळद कुंकू करू.
मम्मी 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 मम्मी.
हा आपण कलश भरून घेतलेला आहे, त्याच्यावर स्वस्तिक काढलेला आहे, आजूबाजूने हळद कुंकवाची बोटे लावलेली आहेत. आणि आता त्याच्यात एक नाणे, सुपारी आणि दुर्वा घालूया आणि त्याच्यात हळद कुंकू आणि अक्षता अर्पण करू. आणि पाच पानांची प्रत्येकी पाने किंवा आंब्याची पाच पाने अशा कलसाच्या वर रचून त्यावर नारळ ठेवूया. थोडा पाणी जास्त झाला आपला. हा आपला कळस तयार आहे. नंतर हातावर पाणी घेऊन तसंच आहे, हातावर पाणी घेऊन ओम केशवाय असा हातात पाणी घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. हाताने पाणी तामणात सोडावे. ओम गण गणपते नमः. हा आपला कलश तयार आहे.
हे कुत्रे आले बघ
त्या कुत्रा काय जात नाही.
आमच्या घरात.
साईट हो ना, कालो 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 देता नुसती
आता ते नाही होत.
कालो केल्या तिशी.
बंद कर. तर मंडळी, आपली महालक्ष्मीची स्थापना केलेली आहे, दिवे लावलेले आहेत आपल्या सगळीकडे. तर आपण दिव्यांना हळद कुंकू वाहूया, ची स्थापना करू. ओम महालक्ष्मी नमः. ओम अग्निमाते नमः. आता ओम महालक्ष्मी नमः नमः. मातेला आपले फुल अर्पण करू. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. ओम महालक्ष्मी नमः. तर आपले महालक्ष्मीला ओम महालक्ष्मी नमो नमः.
नमो नमः. तर आपण आपली स्थापना झालेली आहे आणि मातेला नैवेद्य काढायचा आहे. पाच फळं ठेवलेली आहेत, त्यांना सुद्धा हळद कुंकू अर्पण करते.
मम्मी.
आता आपल्या आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि दूध दूध नैवेद्य आणि मग महालक्ष्मीची पोथी वाचायची आहे. चला तर आपण आता नैवेद्य बनवूया. तर मंडळी आपण असे आईंना बसवलेले आहे. आता आईंचा हा छापलेला तस्वीर आहे, म्हणून ती कोरं ठेवायची आहे. मी अशीच तिला सजवले. आता
मम्मी पाणी, मम्मी पाणी,
आणि हे पुस्तक
मम्मी पाणी दे, दे ना. ओ ओ मम्मी पाणी दे ना, मम्मी पाणी दे ना,
आणि हे पान, त्याच्यावर
मम्मी पाणी.
पैसा दुर्वा आणि हे देवीला ओटी. आपण त्याला हळद कुंकू करूया आणि त्याला फुल वाहूया. आपण त्याला हळद कुंकू केलेले आहे आणि हे फुल वाहूया. ओम गण गणपते नमः. तर आपला नैवेद्य तयार आहे.
आपला शिरा तयार आहे. हा पाणी थोडा पाणी हातावर दे, थोडासा दे बस. तर आपला हो असा आता आपल्या पाया पडून असं करतो. बंद कर. चला तर मंडळी, आपण आज पहिला गुरुवार आहे मार्गशीर्षातला, तो आपण स्थापना केलेली आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण देवीची स्थापना केलेली आहे. श्री महालक्ष्मी मातेची स्थापना साधी सुधी केली तरी चालेल, त्याला काही बराच चांगलाच पाहिजे असं काही नाही. आपला नैवेद्य पण देऊन झालेला आहे. आता आपण महालक्ष्मीची कथा वाचू. श्री महालक्ष्मी व्रतकथा सुखाने आणि समाधानी आहे. तुम्ही सुद्धा करा, चांगले अनुभव येतात. महालक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. मोठे श्रीमंत झाल्यावर उतू नाही मातू नाही, घेतला वसा टाकू नाही, असं महालक्ष्मीचं बोलणं आहे. आणि त्यां तिचा अनुभव भरपूर वेळा मला आलेला आहे. तुम्ही सुद्धा महालक्ष्मीचे व्रत करा. पैसे असो किंवा नसो, थोडंफार आणलं तरी पण समाधान आहे त्यात. बस महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला भेटेल. मला भेटलेला आहे, तुम्हाला सुद्धा भेटेल. अशी महालक्ष्मी मातेचा कृपा आहे सर्वांवर असू दे.
जय श्री महालक्ष्मी माते नमः. माते, काय चुकलं असेल ते क्षमा असावी. चला.